तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले तुम्ही फार्म हाऊसवरती शेतात. तर शेतात मक्का मोडलेली होती, तुम्हाला दाखवते मी आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, बिट्ट्या मोडलेल्या आहेत इकडे मक्काच्या बघा. आणि इकडे अजून मक्का उभा आहे, तो कापायचा बाकी आहे, पण त्याच्या बिट्ट्या मोडलेल्या आहेत, बघू शकतो मी मध्ये. आणि समोर दिनेश आणि दिनेशचे पप्पा शेळ्या चारतायत. बिट्ट्या मोडल्यानंतर चार पाच दिवस पाऊस होता मध्ये, त्याच्यामुळे बिट्ट्या काही जमा करता आल्या नाही. दिनेश चालला समोर तिकडे, कारण मक्का तिकडे जमा झालेली आहे, तिकडे बघायला जातोय. तर समोर बघू शकता मक्का, तिकडे बिट्ट्या झाकलेल्या आहेत, मक्याच्या बिट्ट्या. तर बाबा ऊन भरपूर आहे म्हणून उघडं करतोय. आणि इकडे चारा जमा होतोय लगेच. तर बघा शेळ्या पण छान चरतायत मस्त. त्याच्यावर एखादी पुळा ठेव, म्हणजे उडणार नाही ते त्या हवेने.
आणि अजून त्याकडे गाडी.
आणि इकडे बघा शेळींना पण मस्त चारा खायला, कारण मक्का उभा होता त्याच्यामुळे मध्ये यायला काही जागा नव्हती बांधांवर. तर आता मक्का कापला गेला आहे तर खूप. आणि इकडे पूर्ण चारा असा उभा केलेला आहे. आता इकडे पण मक्का झाकलेली म्हणजे बिट्ट्या झाकलेल्या आहेत. पाऊसमुळे थोडं लेट झालं. ऊन पण भरपूर आहे आज आणि आभरटी तसंच आलेलं आहे बघा, ढग किती निघालेले आहेत. पूर्ण पावसाचं वातावरण आहे आज. आणि इकडे बघा अशा प्रकारे आम्ही बिट्ट्या झाकलेल्या त्या पाऊसमुळे. आता ऊन पडलं म्हटलं चला थोडंसं आता उन्हात मोकळं करून देऊ, कारण ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल. आणि तिकडे चेक करतायत आता दिनेशचे पप्पा, ओली आहे का कशी आहे. खूप छान आहे बघा,
सुकलेली.
सुकलेली आहे ना.
हम्म.
तर उद्या किंवा परवा मका काढून घ्यावा लागेल आता. तर कसं वाटलं आजचा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.